नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. अष्टविनायक यात्रेमधला आपला दिवस दुसरा. काल आपण पहिला लेण्याद्रीला गेलो आणि ओझरला गेलो आणि त्यानंतर आळंदीला वस्तीला आलो. आता सकाळचे वाजले साडेसहा, अंघोळ वगैरे करून झालेले आहे आणि आता दर्शनाला जायचं आहे, नाश्ता करायचा आहे. मग इकडनं आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. आणि सकाळ सकाळचं वातावरण पाहू शकता, एकदम मस्त थंडगार. आणि आपला रूम, रूममधली माणसं सर्व गेलेत खाली, आता मी पण जातो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मंडळी, लिफ्ट भेटलेली आपल्याला, लिफ्ट ही बघा, सहा माणसांची जागा आहे. आपले मंडळी बसले सर्व चाय प्यायला आणि तिकडे नाश्ता रेडी होत आहे. हे बघा, भजी बिजी सर्व काय बनवायचं आहे तिकडे मस्तपैकी.
आईला बंटी येत आहे तसे नाही.
ती बघा बसली चहा पिवाला.
काय हिचा कुठं
तेच पाणी त्यांचा बाहेर जातात. मस्त पाणी होता. पाच वाजता होता, पाच वाजता होता. अरे आम्ही तीन पावणे तीनला त्याच्यात वा- पाणी होता गरम. नाही का गं ताई? मग अरे दार आमचं सांगतोय, दार आहे ना आमचं रूमचं, असा आवाज येते खट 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 खट. तीनदा तीनदा आवाज नाही, तीनदा आवाज नाही पावा नाही रातचं हवेला रातचे चौथून नाही.
पाणी आयला ना, पाणी गरम लटकून.
बघ बघ हिला कोण दाटत. अरे पण दार उघडलं, बाहेर बघ ना असं. अरे सांगून तुटलं तिथे ही उठली आहे. मी उठलो. आता घडी आली ना रूम मध्ये, तर आपल्याला काय समजेल? मोबाईल वाले झोपले.
आणि या साईडला नाश्ता ब्रेक चालू झालेला आहे. वडापाव वगैरे सर्व.
त्यांच्या घरा पाठव.
डबल टाक.
मितेश, मितेश लाईव्ह. हा ताई, मितेश लाईव्ह.
तिकडे अजून वडापाव बाकी आहे.
मितेश, मितेश लाईव्ह, मितेश लाईव्ह.
आता घे.
मितेश त्यांचं ते ताईंचं.
मी तुला दे.
आणि इकडे हे पाहू शकताय, गरम गरम वडापाव रेडी झालेले आहेत.
आणि आपण पण घेतलेला आहे मस्तपैकी नाश्ता. तर चला नाश्ता वगैरे करू. अजून बाकीची मंडळी यायची बाकी आहे, जे आहेत ते खायला लागलेले आहेत मस्त गरमागरम. आपली बाकीची मंडळी पण आलेली आहे बघा, चाय नाश्ता चालू आहे. चला आता खाऊन पिऊन झालेला आहे, तर पॅकअप करूया, सर्व भरूया याच्यामध्ये बसमध्ये आपले ना. आता निघूया थोड्या टायमामध्ये.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी, दिसे तो पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोल्या शंकरा शंकरा, हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा. पार्वती शूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. तुला बेलाची आवड, तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोल्या शंकरा शंकरा.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट Saregama Carvaan.
बाबतीत कंजुसाच्या पण दिसला का? Bye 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 bye. ये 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 बघूच वेळा आले किती वर्ष झालं मला आले.
चला मंडळी, रांजणगावला पोहोचलेलो आहोत. महागणपतीचं दर्शन घेणे महागणपती मंदिराकडे प्रवेशद्वार. आणि ही बघा आमची मंडळी येते, ती बघा कावड यात्रावाली माणसं आपली. चला जाऊया दर्शना. किधर किधर जाने का है?
मंदिराच्या बाहेर एकदम भारी गार्डन बनवलेलं आहे बघा. प्राणी वगैरे आहेत बाई, जंगलाचा राजा सिंह. आणि अरे आताच बघितलेला मी, ह्यो बघ की खुकार जानवर वाघ कारंजामध्ये बघतोय. आणि तो बघा कसा मस्तपैकी कारंजा आहे ना बाई, साधा काम आहे का? पाणी बघा वाटतंय एकदम भारी. अरे यो बघा ना, दिसत नाही का तुम्हाला? आणि यो बघा आपला वाघ. नाही बघा आपली बैलगाडी बोलते सबको कोलते. त्यांच्या जोडीला कुत्रा बी आहे, कुत्रा. बाई बैलगाडी बघा किती मोठी आहे, हत्ती पण बारका पडला त्याच्यासमोर तो बघा. चला रांजणगावावरून निघालोय आता, फ्युल ब्रेक आणि मग जायचं डायरेक्ट थेऊरला बाप्पांचं दर्शन घ्यायला. इथे मंडळी खायला प्यायला लागले थोडं हलकं फुलकं. दोन आणि दोन. चला मंडळी गाडी लावलेली आहे आणि इकडे आता जेवण बनणार आहे आपलं एकदम फ्रेश फ्रेश. तोपर्यंत आपण जाऊया बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. इकडनंच रस्ता आहे. तर आपण पोचलोय थेऊरला, श्री क्षेत्र थेऊर चिंतामणी. तर चला आता निघूया, जेवण वगैरे होईल, आम्ही दर्शन घेऊन येईल तोपर्यंत. आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत, पण गर्दी पाहू शकताय. हे बघा नाही हो बघा काय र क्या हुआ. आणि हे मंदिर फुल गर्दी आहे, फुल गर्दी. बाई, आता वातावरण मोकळं होतं ना, क्षणामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. ही बघा आतमध्ये फुल पाहू शकता. इकडे खूप मस्ती करतोय. इकडे जेवायचा टाइम झालेला आहे ना, मस्ती करतात ही लोक. हे बघा जेवणाचा मेनू आणि आमची मंडळी जेवलेत, अर्धी बाकी आहेत ती आता बसणार जेवायला. आम्हाला दोन तासाच्या वर टाइम झालेला आहे दर्शनाला. हे बघा जेवण, हे बघा जेवण.
माशी बसून द्यायची नाही, माशी बसून द्यायची नाही.
चला कंटिन्यू राहू व्हिडिओ मध्ये.
सांगतो भरायला सकाळी. उद्या होत असेल ना तर उद्या पण चालेल, बघतो मी कसं काय.
मस्त आहे ना?
मी आहे बाहेर, फक्त आता ड्रायव्हरला विचारायला लागेल उद्या कुठे जाणार आहे का काय. मग तुम्हाला मी सकाळी फोन करतो.
तो नको आपला घेणं, नका घेऊ.
हां,
नको त्या आईला डोक्याला ताप
किती टोटल बोलले तुम्ही?
ही बघ गँग बघ, ही बघ काय वाटतंय. हॉटेल भाग्यश्रीला चालले वाटतं ती. मोरया मोरया.
चला मंडळी, झालेलं आहे सिद्धटेकच्या गणपती बाप्पाचं दर्शन. आता आपण चाललोय थेट पंढरपूर. आणि समोरच सनसेट पाहू शकताय, एकच नंबर.
सिद्धटेक भगवान की गणपती बाप्पा
जय. मोरया. आणि पंढरपूर आपल्याला पाहू शकतो.
दोन एकोणपन्नास दाखवले.
मेडिकल दिसला तर थांबवायची का ओ आर एस घ्यायला?
थांबवतो बरं, मोठं मेडिकल म्हणजे.
मग आजोबाच्या पण गोळ्या भेटल्या पाहिजे पटकन. इथे कशा भेटतील? त्या डायबिटीसच्या गोळ्या.
आपल्याला इथे नाही कुठे भेटेल मेडिकल? इथे आपण ह्याच्यात एंट्री केली ना आतमध्ये.
ट्रकने अख्खी वाट लावली.
बघ.
ए मासा बघ, मासा.
एवढा मोठा मासा कसा काय भेटला?
नदी आहे ती. सगळं फिशरमॅन आणि फिशरमॅन. नाही पुढून. लय.